नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना मनस्ताप सहन करावा लागत आहे. अंगणवाडी सेविकाविषयीची बातमी आहे. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खोके सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. मात्र जव्हारमध्ये या योजनेला मरगळ आली आहे. सरकारी पोर्टल लुडकल्याने ओ टी पी चुकीचा असल्याचे दाखवत जात आहे. त्यामुळे हजारो महिलांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. ओ टी पीसाठी तासनतास रखडपट्टी होत असल्याने घरची तसेच शेतीची कामे रेखाडल्याने महिलांना संताप व्यक्त केला जात आहे. याबरोबरच कागदपत्रे अपलोड करताना आपल्या सरकार केंद्रातील केंद्रचालक व अंगणवाडी सेविकांनी देखील फरफट होत आहे. कागदपत्रे केंद्रावर जमा करून दहा दिवसांनी फेरी मारली तरीही नोंदणी झालेली नाही. आता तर ॲपवर पोर्टल दोन्ही चालत नसल्याने सांगण्यात येत आहे. पहिला हप्ता आम्हाला मिळावा यासाठी राज्य सरकारने पोर्टल सुरळीत करावी. जयश्री पाटील, वंचित महिला. जुलै महिन्याच्या सुरुवातीला ॲपवर नोंदणी सुरळीत झाली, परंतु जुलै महिन्याच्या शेवटी व ऑगस्टच्या सुरुवातीस मात्र ॲप माहिती स्वीकारत नाही. आता पोर्टल आले तरी देखील सुरळीत चालत नाही. महिलांची गर्दी वाढत असल्याने दुसरे कामही करता येईना. राज्यामध्ये मिंधे सरकारने मध्य प्रदेशातील लाडकी बहीण योजना राज्यात कॉपी पेस्ट केली. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सचिन चौरे केंद्रचालक जुलै महिन्यापासून अर्ज नोंदणी सुरू झाली. सुरुवातीला नारी शक्ती ॲप नोंदणीसाठी उपलब्ध करून देण्यात आले. यानंतर तांत्रिक अडचणीमुळे ॲप बंद करण्याची वेळ शासनावर आली. त्यानंतर शासनाकडून पोर्टल उपलब्ध करून देण्यात असल्याने महिलांनी एकच झुंबड केली. दरम्यान नोंदणीसाठी ओ टी पी दाखल केला तर देखील पोर्टल मात्र इनव्हॅलिड ओ टी पी असा संदेश देऊ लागल्याने जव्हार तालुक्यातील लाभार्थी महिलांसाठी आपले सरकार केंद्र चालक आणि अंगणवाडी सेविकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिलांना दिवसरात्र नोंदणी ठिकाणी ठिय्या मांडावा लागत असून याकडे शासनाचे लक्ष देण्याची मागणी स्थानिक महिलांनी केली आहे. तर ही होती लाडकी बहीण योजना व अंगणवाडी सेविकाविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.